श्री गणेशाय नमः. श्री गुरुवे नमः. ज्ञानेश्वरी अध्याय 13वा, क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग, श्लोक 1 ते 17, ओव्या 1 ते 939. श्रीकृष्ण म्हणतात की अर्जुना, देहाला क्षेत्र समज आणि त्याला जो जाणतो त्याला क्षेत्रज्ञ समज. म्हणजे तो क्षेत्रज्ञ म्हणजे मीच, म्हणजे आत्मा. हे सर्व यथार्थ आत्मा परमात्मा हे सर्व यथार्थ जाणणे यालाच ज्ञान म्हणतात. यावर ऋषींनी बराच उहापोह देखील केलेला आहे. अर्जुना, जो स्वतःचे शरीरावर उदात्त, घराबद्दल निरीच्छ आणि स्वस्त्रीबद्दलही अनासक्त, मुलाबाळांविषयी उदासीन, संपत्तीविषयी इच्छारहित आणि वेदाज्ञेला भिवून असणारा, प्रपंचाची कधी काळजी न करणारा, सुख आणि दुःख प्राप्त झाले असता ज्याला मनामध्ये बदल नाही, त्याच्याकडे रोकडे ज्ञान आहे, ते तू ओळख. त्याचप्रमाणे जो मला अनन्य राहून माझे भजन करतो तो मूर्तिमंत ज्ञान होय. पण या ज्ञानाने मिळणारे जे श्रेय आहे ते परमात्मा वस्तू ती जर न दिसेल तर या ज्ञानाचा सुद्धा काही उपयोग नाही. म्हणून अध्यात्मज्ञानाने सर्व जगत ब्रह्मस्वरूप दिसावे इतकी शुद्ध चोख चोख झाली आहे पाहिजे बुद्धी, म्हणजे तो हातोहात परतत्वाला मिळतो. इदं शरीरं कौन्तेय क्षेत्रमित्यभिधीयते एतद्यो वेत्ति तं प्राहुः क्षेत्रज्ञ इति तद्विद. तरी पार्था परिसीजे देह हे क्षेत्र म्हणिजे, जो जो हे जाणे तो बोलिजे क्षेत्रज्ञ येथे. क्षेत्रज्ञं चापि मां विद्धि सर्वक्षेत्रेषु भारत, क्षेत्रक्षेत्रज्ञयोर्ज्ञानं यज्ज्ञानं मतं मम. तरी क्षेत्रज्ञ जो येथे तो मीची जाण निरुते, तो सर्व क्षेत्राते संगोपी नसे. महाभूतान्यहंकारो बुद्धिरव्यक्तमेव च, इंद्रियाणि दशैक च पंचेन्द्रियगोचराः. तरी महाभूत पंचकू आणि अहंकारू एकू, बुद्धी अव्यक्त दशकू इंद्रियाचा. अमानित्वम् अदंभित्वम् अहिंसा क्षांतिरार्जवम् आचार्योपासनं शौचं स्थैर्यमात्मविनिग्रह. तरी कवणेची विषयेची साम्य होणे न रुचे, संभावितपणाचे ओझे जया. आथिलेची गुण वाणिता मान्यपणे मानिता योग्यतेचे रूपा रूपागा. गुरुक्षेत्र गुरुदेवता गुरुमाता गुरुपिता, जो गुरुसेवे परिता मार्गु नेणे. श्री गुरुचे द्वार जे जयाचे सर्वस्व सार, गुरुसेवका सहोदर प्रेमे भजे. इंद्रियार्थेषु वैराग्यमनहंकार एव च जन्ममृत्यू जरा व्याधी दुःख दोषानुदर्शनम. आणि विषयाविखी वैराग्याची निकी पुरवणी मानसिकी जिती आथी. अज्ञात्वज्ञानं नित्यत्वं तत्त्वज्ञानार्थदर्शनम् एतज्ज्ञानमिति प्रोक्तं ज्ञानं यतो यदतोऽन्यथा. परी परमात्मा ऐसे जे एक वस्तू असे ते जया दिसे ज्ञानास्तव. सर्वेंद्रिय गुणाभासं सर्वेंद्रिय विवर्जितम असक्तं सर्वभृच्चैव निर्गुणं गुणभोक्तृ च. तरी ते गा करिटी ऐसी अवकाशी आकाश जैसी परिपटू होऊनी तैसी ते तू जेवी. किंबहुना पांडवा सोनेची सोनयाचा रवा तैसे जे या सर्वा सर्वांगी असे. ज्योतिंषामपि ज्योतिस्तमसः परमुच्यते ज्ञानं ज्ञेयं ज्ञानगम्यं हृदि सर्वस्याधिष्ठितम्. जे अग्नीचे दीपन, जे चंद्राचे जीवन, सूर्याचे नयन देखती जेणे. अर्थात या शरीराला क्षेत्र समज आणि तो जाणतो तो क्षेत्रज्ञ म्हणजे जीवात्मा परमात्मा म्हणजे मीच समज. जीववादी म्हणतात, मुळात देह शेत जीवाचा मालकीचे आहे. प्राण हा ते जीव भागीदार शेतकरी आहे. प्राणाला इंद्रियरूपी 10 ताफांचा सहाय्य करतो. जो चांगल्या मार्गाने जातो तो धर्माचे पालन करतो. जो अधर्मार्गाने जातो, अनितीचे पालन करतो, तो अधर्माने जातो. जो आपण केलेल्या पुण्य झाकून ठेवतो, केलेले परोपकारही बोलून दाखवत नाही. एरवी तो लहान आणि कृपण आणि वेडा दिसतो, पण तो त्याच्या हातावर ज्ञान असते. कमळातील सूक्ष्म जंतू आपल्या ओझ्याने चुरगळून जातील या मृदू शंकेने भ्रमर जसे कमळावर नाजूकपणाने पाय ठेवतात, त्याप्रमाणे अत्यंत नम्रपणे तो सर्वांशी वागत असतो. ज्या मार्गाने तो चालतो तो मार्ग कृपेचा करीत सर्व दिशेकडे जातो, सर्व दिशा प्रेमाने भरीत जातो आणि त्याची वाणी दया असते, जिवंत दया असते. बोलण्यात सत्यपणा आणि सरळ स्वभावाचा असतो. जसा तोंड पाहून प्रकाश देत नाही, आकाश जसे सर्व जगाला एकसारखी पोकळी देते, त्याप्रमाणे जो सर्वांवर सारखे प्रेम करत असतो. अमृताची धार जशी असते तसे त्याचे अंतःकरण सरळ असते. तो पुरुष म्हणजे आर्जवाचे शरीरच होय. ब्रह्मचैतन्यरूपी कल्पवृक्षाखाली श्रीगुरु धेनू आहेत अशी प्रथम भावना करतो आणि नंतर आपण तिचे वासरू होतो. श्री गुरुच्या कृपेचा वर्षावच होत आहे असे त्याला सतत वाटत असते. निंदा आणि अपमान यांनी खूप मारा दिला, काम क्रोध अंगावर येऊन आदळले तरी तो मनाने शांत असतो. पृथ्वी विरघळून गेली तरी तो भीत नाही, निर्भळ असतो, कारण त्याचा गुरुवर पूर्ण विश्वास असतो.
गंगा नदी कधी स्वार्थ करत नाही, निस्वार्थपणे वाहते. त्याप्रमाणे त्याचे चांगले वागणे अहंकाररहित असते. महासागर जसा ग्रीष्म ऋतूत आणि वसंत ऋतूत सारखाच भरलेला असतो, त्याप्रमाणे त्याच्या ठिकाणी इष्ट अनिष्ट सारखे असतात. तेथे मूर्तिमंत ज्ञान आहे. मोराच्या अंगावर सर्व पिसे डोळस असतात, पिसांवर डोळस असतो. त्या पिसांना डोळ्याची आकृती असते, परंतु त्यांना दृष्टी नसते. तसे अज्ञानी अनेक विषयावर बडबड करीत असतो अज्ञानी लोक, पण आत्मज्ञान त्याला माहीत नसते. अज्ञानी लोकांचं लक्षण या ठिकाणी ज्ञानेश्वर सांगित आहे. क्षीरसागराची गोडी जशी सर्वत्र सारखी असते, त्याप्रमाणे ब्रह्म स्वभावताच सर्वत्र सारखे परिपूर्ण असते. ते श्रेय सर्व भूतामध्ये विभक्त नसतानाही विभक्त असल्यासारखे आहे आणि सर्व भूतांचे धारण पोषण करणारे, भूतांचा ग्रास म्हणजे प्रलय आणि उत्पत्ती करणारे आहे. ब्रह्म ज्योतीचीही ज्योती तसेच मायेच्या पलीकडे म्हटले आहे. तसेच तो परमात्मा बोधस्वरूप आणि जाणण्यास योग्य आहे आणि तत्त्वज्ञानाने प्राप्त होणारा आणि सर्वांच्या हृदयात विशेष रूपाने स्थित आहे. इथे ओव्या संपलेल्या आहेत. पुढील भागात पुढील ओव्या बघूया. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक शेअर करा. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.